सर्व महायुतीतील घटक पक्ष हे माझ्यासोबतच आहे आणि आज सर्व महायुतीतील पदाधिकारी, लोकप्रतिनिधी हे आज माझ्यासोबत उमेदवारी अर्ज दाखल करायला आलेले.
नाही नाही विषय असा आहे की जनरली मुहूर्त आमचं साडेबारा पर्यंत होतं आणि त्याच्यामुळे लोकांना वाटलं की यांचं मुहूर्त घालवू, पण जे ज्यांचं गेलेलंच आहे त्यांचं मुहूर्त कुठून येणार आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी प्रदर्शन केलं. आलेल्या सर्व महायुतीच्या लोकांचं मी मनापासून आभारही मानतो आणि प्रामुख्यानं पोंक्षेताई फार घाईघाईत आल्या ताई आणि पोंक्षेताईंनी पण एक या ठिकाणी महायुतीमध्ये आम्ही पण मोठ्या सहभागानं आहोत असं पोंक्षेताई त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी या ठिकाणी पण आलेत, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो.